नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार. प्रकल्प तुमच्या संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. चला प्रत्येक निर्देशकाकडे थोडे अधिक तपशीलवार पाहू. आपण इच्छित असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. तुम्ही विचाराधीन संस्थेच्या प्रत्येक पॅरामीटरकडे अधिक काळजीपूर्वक पाहू शकता. आम्ही कंपनीच्या सध्याच्या कामगिरीचे विश्लेषण करू. General Dynamics Corp, ticker G D. हे पुनरावलोकन त्यावेळी वर्तमान माहिती वापरून केले गेले एप्रिल सात, दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी General Dynamics उपवर्गातील आहे. मिलिटरी चौसष्ट कंपन्या विश्लेषणात गुंतलेल्या आहेत, हे खूप प्रातिनिधिक आहे. व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरसाठी उपाय शोधा. कंपनीसाठी एकूण निकाल आहे दहा पैकी सहा पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये आपण पाहू शकता की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी एकूण सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण आहे. कंपनीच्या सहा पूर्णांक पाच गुणांच्या विरुद्ध General Dynamics Corp. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे General Dynamics आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या बारा महिन्यांतील स्टॉक आपण पाहू शकतो. General Dynamics उणे चौदा पूर्णांक तीन टक्के बदल दर्शविला. सहा पूर्णांक एक टक्के उपश्रेणीमधील किमतीतील बदलांच्या विरुद्ध. याचा अर्थ निश्चितपणे काहीही नाही, परंतु तुम्हाला ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल General Dynamics मूल्य सदुसष्ट डॉलर नऊ सेंट अब्ज आणि उपश्रेणीचे बाजार भांडवल सहाशे पंचावन्न डॉलर अब्ज आहे. General Dynamics दहा पूर्णांक दोन तीन सात टक्के हिस्सा आहे आणि ती उपवर्गातील मोठ्या कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल बावीस डॉलर पाच सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल एकशे एक्क्याण्णव डॉलर अब्ज आहे. General Dynamics Corp अकरा पूर्णांक पाच पाच चार टक्के वाटा आहे. एक्सचेंज आणि बुक व्हॅल्यूच्या व्यापलेल्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा General Dynamics शेअर बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये दहा पूर्णांक दोन तीन सात टक्के आहे. पुस्तक मूल्य अकरा पूर्णांक पाच पाच चार टक्के आहे.
मार्केट कॅपिटलायझेशन शेअरमध्ये ही तेरा टक्के वाढ आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपवर्गातील पुस्तक मूल्य चांगले एक पॉइंट. विश्लेषित कंपनीचे कर्ज दायित्व पॉइंट पाच आठ पाच अब्ज इतके आहे. बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे अठ्ठेचाळीस टक्के इक्विटीचे प्रतिनिधित्व करतात. कंपनीच्या कर्ज दायित्वांवर परिणाम चांगले एक पॉइंट. कंपनीच्या शेअरची किंमत ते कमाईचे प्रमाण सतरा पूर्णांक सात आहे. उपश्रेणी सरासरी चोवीस पूर्णांक आठ आहे, जी उपश्रेणी सरासरीपेक्षा एकोणतीस टक्के कमी आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत बाजारभाव आणि नफ्याच्या गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा तीन हजार सातशे ब्याऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित कमाई चार हजार तीनशे नव्वद डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. सध्याच्या आकडेवारीपेक्षा हे सोळा पूर्णांक एक टक्के अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर एक पूर्णांक चार आहे. उपश्रेणी सरासरी एक पूर्णांक सात आहे, जी उपश्रेणी सरासरीपेक्षा अठरा टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे त्याच्या कमाईचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल सत्तेचाळीस हजार सातशे दहा डॉलर दशलक्ष होता. येत्या बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल पंचावन्न हजार तीनशे ऐंशी डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे आणि हे सध्याच्या क्षणापेक्षा सोळा टक्के अधिक आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत भविष्यातील भविष्यातील विक्री खंडांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन सात पूर्णांक नऊ टक्के आहे, उपवर्गासाठी सरासरी सहा पूर्णांक आठ टक्के. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एक पूर्णांक एक टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण.
उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा अकरा पूर्णांक पाच दोन सहा टक्के आहे, जे बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा तेरा टक्के जास्त आहे आणि हे कंपनीच्या शेअरच्या किमतीतील असमतोल दर्शवते. General Dynamics Corp त्याऐवजी कमी लेखण्याच्या दिशेने. प्रति कंपनी कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम पाचशे त्र्याहत्तर डॉलर हजार आहे आणि उपश्रेणीमध्ये सहाशे सेहेचाळीस हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक अकरा पूर्णांक तीन टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम बत्तीस पूर्णांक तीन हजार डॉलर्स आहे. उपवर्गात सरासरी सव्वीस पूर्णांक एक हजार डॉलर्स आणि उपवर्गातील सरासरी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील फरक चोवीस टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी नफ्याचा अंदाज चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याची विक्री चारशे आठ डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये तीनशे ब्याऐंशी हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सात टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी विक्रीचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. लहान शेअर्स एक टक्क्यांशी संबंधित आहेत, सरासरी दोन टक्के उपवर्गासाठी. हे लहान पेरण्याच्या जोखमीचे मूल्यांकन आहे. सूचक चौदा कंपनीसाठी पस्तीस टक्के पातळी दाखवते General Dynamics. तर उपवर्गासाठी रसी पातळी चौदा अंदाजे पस्तीस टक्के आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणीतील समभागांचे मूल्य अंदाजे समभागांसारखेच असते. General Dynamics Corp कंपनीच्या शेअर्सची वास्तविक किंमत अंदाजे दोनशे पन्नास डॉलर आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे दोनशे अठ्ठ्याऐंशी डॉलर आहे. सध्याचा अंदाज आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे पंधरा टक्के आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर टेबलवर जाऊया, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक व्हॅल्युएशन संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets.
ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि विनामूल्य आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या विश्लेषणावर आधारित General Dynamics Corp माहिती प्रणाली GURU.Markets पुढील निर्णय घेण्यात आला. प्रति शेअर दोनशे पन्नास डॉलर एक सेंटच्या किमतीवर खरेदी ऑर्डर उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे मूल्यांकन खूप जास्त आहे. संस्थेचे मूल्यमापन पद्धती वापरून मूल्यांकन केले गेले. अकिमचा निर्देशांक टेक प्रॉफिट दोनशे चौसष्ट पूर्णांक चार आठ वर सेट आहे. स्टॉप लॉस दोनशे पस्तीस पूर्णांक पाच चार वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर सात मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या एक्सचेंज सत्राच्या निकालांवर आधारित व्यवहार स्वतंत्रपणे निश्चित केला जातो किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर आर सी टी एक संतुलित विक्री व्यापार आहे. या चॅनेलवर बॅलन्सिंग ट्रान्झॅक्शनचा व्हिडिओ असेल किंवा आधीच प्रकाशित झाला असेल. ऑर्डरपैकी एक बंद करताना मूलभूत किंवा संतुलन दुसरी ऑर्डर स्वयंचलितपणे निश्चित केली जाते. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे आभार. GURU.Markets, तुम्ही संपूर्ण ग्रहावरील सर्वात छान प्रेक्षक आहात.